नमस्कार माझ्या शेतकरी भावांनो, आपण व्हिडिओ बनवलाय की जोपर्यंत भाजप सरकार असणार आहे तोपर्यंत आपण शेती करणार नाहीत, मी शेती करणार नाहीत अशी मी शपथ घेतली शे शेतात जाऊन. तर माझ्या भावाने अनेकानेक कमेंट्स दिल्या, चांगल्या चांगल्या खूप खूप कमेंट दिल्या. आता मी तुम्हाला दाखवतोय काय काय कमेंट्स दिल्या ते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता स्क्रीनवर साईडला मी लावेल तुम्हाला, हा माझ्या शेतकरी बांधवांचं कमेंट्स आहेत. त्याबद्दल एक कमेंट्स मला खूप आवडल्या. एक विजय प विठ्ठल पाटील साहेब म्हणतात, याला म्हणतात शेतकरी कामगार. तर दुसरं राजू सूर्यवंशी साहेब म्हणतात, सर्व शेतकरी बांधवांनी हा निर्णय घ्या, नक्कीच न्याय मिळेल. तर खरोखरच हा कमेंट्स मला खूप आवडलाय. सर्व तुमचे कमेंट्स वाचतोय मी, मनापासून धन्यवाद तुमच्या कमेंट्सचा. पण खरोखरच ह्या निर्णयाची गरज आहे. आता मी हा निर्णय का घेतलाय आणि यूट्यूबवर का टाकलंय, ह्या सर्वांना माहिती पडलं का का टाकलंय की हा शेतकरी शेत हा सरकार जागा झाला पाहिजे आणि माझा शेतकरी बाप सुद्धा वाचला पाहिजे. दिवसेंदिवस माझ्या शेतकरी बापाची आत्महत्या होते, का होते? शेतीमुळे. आणि हा सरकार डोळे झाकून डोळे झाकून आहेत, पाहत सुद्धा नाहीत शेतकऱ्यांकडे. म्हणून हा निर्णय घेतलाय की माझा शेतकरी बाप जागृत झाला पाहिजे. शेतीत काय आहे, शेती किती परवडते ह्या सुद्धा निर्णय घेतला पाहिजे. आणि माझा एक जरी बाप शेतकरी माझ्या व्हिडिओमुळे हा निर्णय जर घेत असेल तर त्या तो थोडं काहीतरी टेन्शनातून मुक्त होईल आणि काहीतरी दुसरा व्यवसाय करेल छोटं मोठं, पण शेती करणार नाहीत. कारण शेती शेती कर करून काही फायदाच मिळालेला नाहीत ना. कारण मी डोळ्या माझ्या डोळ्याने बघतोय, खूप वर्ष झाले शेतीत काहीच फायदा नाही. तर हा जो भाऊ म्हणतोय हा निर्णय घेण्याची गरज आहे आपल्याला. आपण सर्वांनी बिना लाजून, लाजायची गरज नाही, कारण लाजलो तर काहीच नाही, बेशरम होऊन काम करावं लागेल. कारण कसं आहे, आपण जर लाजलो तर आपला कोणी कोणी बघत नाहीत. मी जर गुपचूप निर्णय घेतला असतं तर काहीच झालं नसतं. तर सर्व शेतकरी बापांनी सोशल मीडियावर आपल्या आपल्याला जो येईल व्हॉट्सअपवर निर्णय घ्यावा आपल्या शेतीत जाऊन आणि व्हिडिओ टाकावा की जोपर्यंत हा सरकार असणार आहे तोपर्यंत आम्ही शेती करणार आहेत, तेव्हाच हा सरकार जागृत होईल आणि शेतकऱ्यांसाठी निर्णय घेईल. कारण जोपर्यंत हा सरकार आहेत ना, खरोखरच खरोखरच शेतकरी कधीच सक्षम असणार नाहीत. तर ह्या शेतकरी बांधवांचं तुम्ही या कमेंटचं मी आदर करतोय आणि तुम्ही पण थोडं आदर करा आणि निर्णय घेण्याची गरज आहे. भेटूया मित्रांनो, तुमच्या कमेंट्स अजूनही मी वाचतोय, काय काय येते त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.